नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी सुवासिनी मरण या विषयावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. मराव मी सुवासिनी, मराव मी सुवासिनी, कुंकू कंपाळी सजाव, आस मला भगवंता वरदान तूर द्याव, वरदान तूर द्याव. मराव मी सुवासिनी, गळ्यात मंगळसूत्र, पती माझा खांद करी मोर चालावा पुत्र व मोर चालावा पुत्र. मराव मी सुवासिनी, मराव मी सुवासिनी, चुडा हिरवा हातात, मरणाची पहुचावी खबर साऱ्या गोतात व खबर साऱ्या गोतात. मराव मी सुवासिनी, मराव मी सुवासिनी, लाल लुगड अंगात, करू नवयेणी फणी, तेल भराव भांगात व तेल भराव भांगात. मराव मी सुवासिनी, मराव मी सुवासिनी, वेणीत फुलाचा गजरा, दर वाळवा तो गंध, जाई जुईनी मोगराव, जाई जुईनी मोगरा. मराव मी सुवासिनी, दिवस असावा खास, सोमवाराची सकाळ, तिथी यावी एकादस व तिथी यावी एकादस.
मरावं मी सुवासिनी गावा मधुर अभंग, विठ्ठलाचे वार करी अंत यात्रेला वसंग, अंत यात्रेला वसंग. मरावं मी सुवासिनी जोडवी माझ्या बोटात, निरोप घेते साऱ्याचा स्वर्गी निगते थाटात व स्वर्गी निगते थाटात. मसुवासिनी मरणाचा, सुवासिनी मरणाचा थाटलईचा निराळा, कुंकू झळक कंपाळी सौभाग्याचा साज गळाव, सौभाग्याचा साज गळाव, सौभाग्याचा साज गळा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.